तर हे लोक काय करायचे, नाही तर करतात, तर हे कॅन असतात विमानाचे. जसं दादा ज्या विमानामध्ये बसलेले, मागे मी म्हणलो होतो बॅग ठेवायची जागा आहे, दादा खूप जास्त लांब जाणार नव्हते, त्यामुळे ह्यांना एक सवय त्यांच्याच एका अधिकाऱ्याने आणि पायलटनी मला सांगितलंय, आम्ही can extra illegal आहे, डीजीसीए अलाव करत नाही, आम्ही एक्स्ट्रा can पन्नास पन्नास लिटरचे हे आत ठेवत असायचो. म्हणजे जिथं कुठं लँड होईल तिथे एखादा छोटासा टँकर आणून पैसे देण्यापेक्षा तेच जर आम्ही पेट्रोल ओतलं तर आम्ही सेफ राहू शकतो, असं एका माजी पायलटली ज्यांनी व्ही एस आरमध्ये काम केलं असं आम्हाला तिथं सांगितलंय. त्यामुळे जिथं कुठं गेल्या वर्षभरात व्ही एस आरची विमानं उतरली तिथला सीसीटीव्ही कॅमेरा टेक ऑफच्या आधी आणि मेंटेनन्सच्या आधी हा बघितलाच पाहिजे आणि ह्या गोष्टी खऱ्यात का हे कुठेतरी आपण समजून घेतलं पाहिजे. आणि जर हे खरं असेल तर विमानामध्ये जर पेट्रोल इलिगली एका कॅनमध्ये ठेवलं तर ते विमानासाठी बॉम्ब सारखंच असतं, असं आमचं त्या ठिकाणी मत आहे.